बिग बॉसच्या घरात जे सुरू असतं त्यापेक्षा अनेक घडामोडी बिग बॉसच्या बाहेर सुरू असतात. खरं तर सोशल मीडियावरती अनेक एक्स कंटेस्टंट, इव्हन सेलिब्रिटी सुद्धा त्यांची मतं अनेकदा या बिग बॉसच्या शोबद्दल मांडताना दिसतात. काहीही गोष्ट बिग बॉसच्या घरात घडली तर एक्स कंटेस्टंट त्यांच्या वेळी जे किस्से झाले होते ते देखील सांगताना दिसतात. अशा प्रकारे रुचिरा जाधव जी बिग बॉसच्या चौथ्या सीझनमध्ये होती ती आता अनेक दिवसांनंतर बिग बॉसबद्दल व्यक्त झाली आहे. तिने बिग बॉसवर एकंदरीत रोख ठेवला होता, त्याबद्दल ती बोलली होती आणि तिच्या ती ज्या प्रकारे संचालक म्हणून बिग बॉसच्या घरात होती आणि त्यानंतर तिला बोलावं ऐकावं लागलं होतं त्याबद्दल देखील ती बोलली. सो यावर एकंदरीत अपुर्वाने देखील तिच्याकडून एक स्टोरी शेअर केली आहे ज्यात ती असं म्हणते की स्वतःच्या सीझनमध्ये बघे असलेले काही कंटेस्टंट आता सोशल मीडियावर खेळायला उतरलेत. तिकडे चावडीच्या भीतीने बोबडी वळलेली असायची आणि आता स्टोरीवर स्टोरी टाकतायत. बिग बॉसमध्ये असताना जे फेम मिळवता आलं नाही ते आता मिळवण्याचा फालतू प्रयत्न. नापास झालेल्या लोकांनी यू पी एस सी वाल्यांना टिप्स देण्यासारखं आहे, परंतु तो बिग बॉस आहे, त्याला कितीही नावे ठेवा तरी तो तुम्हाला नुसतं फेमसच नव्हे तर मोठं करतोच. अशा प्रकारे अपुर्वाने तिची पोस्ट शेअर केली आहे. बरं, अपूर्वा हे जे काही म्हणाली आहे ते एकंदरीत रुचिराची पोस्ट बघून म्हणाल्यासारखं दिसतंय. सो तुम्हाला काय वाटतंय याविषयी? जेव्हा अपूर्वा आणि रुचिरा हे एकत्र घरात होते त्यावेळेला सुद्धा त्यांचं इतकंसं काही पटू शकलेलं नव्हतं, ते पुन्हा आता इथे देखील कंटिन्यू होते असं बघायला मिळतंय. सो तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत याबद्दल त्या कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी stay tune with Marathi Chaska.